Sir, come close please. Sir, समोर.
राजन, ये की उभा राहा बसा. अरे या ना सानवी, राजन या लवकर. सानवी ये बाळा.
साहेब, समोर बघा ना साहेब. नाही बाई. सर, एक सेकंड हा सर.
45 मिनिटात हा कार्यक्रम सांभाळायचा करायचा आहे. प्रतापजींचं मला हसणं कळलेलं आहे, ते आमच्या हातात नाही. जे आम्हाला सांगितलं ते प्रमाणे आम्ही लिहिलंय. परीक्षेला आम्ही तुम्हाला बसवणार ना, परीक्षेत कॉपी करायची की काय करायची तुमचं तुम्ही ठरवायचं आहे. पण आम्ही आपल्या प्रामाणिक शिक्षकाची भूमिका केलेली आहे. त्याचं डिस्ट्रीब्युशन आपण सगळ्यांना देतो. जरा तेवढं अमोल प्रसाद दोघांना तेवढी विनंती करा, नाही तर ते खूप क्राऊड आणि पुढे येतात. प्रिंट मीडियाची आपण बसायची व्यवस्था केली, त्यांची पास पण तयार केलेले आहे. ते पास पण तुम्हाला आज आमचा आकाश तुम्हाला देईल. अमोल आणि प्रसाद ती जबाबदारी घेतील. मला असं वाटतं जवळजवळ सगळं.
योद्धा कर्मयोगी हे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या जीवनावरील पूर्ण जीवनपट या पुस्तकामध्ये रेखाटलेला आहे. प्रदीप ढवळ आणि अरुंधती भालेराव या दोघांनी याचं सुंदर असं रेखाटन केलेलं आहे आणि त्यांचा जीवनपट येणाऱ्या पिढीला उलगडण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. या पुस्तकाचा प्रकाशन समारंभ माननीय राज्यपाल यांच्या हस्ते बुधवारी गडकरी रंगायतन ठाणे येथे होणार आहे. सगळ्या वाचकांनी आणि एकनाथ शिंदे साहेब यांच्यावर प्रेम करणाऱ्या नागरिकांनी याकरता उपस्थित राहावं.
सर, अंबादास दानवे पुणे दौऱ्यावर आहेत. दरम्यान त्यांनी असं वक्तव्य केलेलं आहे की.
चला.
आदरणीय Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ संभाजी शिंदे यांच्या जीवनावर आधारित योद्धा कर्मयोगी एकनाथ संभाजी शिंदे यांच्या आयुष्याचा सगळा जीवनक्रम अगदी जन्मापासून ते Maharashtra च्या मुख्यमंत्री होईपर्यंत या पुस्तकामध्ये आम्ही कथेच्या रूपाने नाटकाच्या फॉर्ममध्ये बांधायचा प्रयत्न केलेला आहे. आणि हे पुस्तक ग्रंथालीने प्रकाशित केलं असून या पुस्तकाचा प्रकाशन समारंभ या 7 ऑगस्टला संध्याकाळी 5 वाजता ठाण्याच्या गडकरी रंगायतन येथे Maharashtra राज्याचे नवोदित राज्यपाल यांच्या हस्ते आणि त्याचबरोबर उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजी, अजितदादाजी आणि अनेक मंत्रिमंडळाचे साहित्यातले अनेक दिग्गज लोक यांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न होणार आहे.
सर, नेमकं कशा प्रकारे या पुस्तकामध्ये संपूर्ण शिंदे साहेबांचं जे आहे?
मुळात एकूणच आपल्या ठाणेकरांना एकनाथ शिंदे माहीत आहेत. एकूणच त्यांच्या आयुष्याचा सगळा प्रवास देखील माहीत आहे. म्हणजे 2000 सालापर्यंतचे एकनाथ शिंदे आणि 2000 सालानंतरचे एकनाथ शिंदे अशी दोन रूपं आपल्याला ह्या पुस्तकामध्ये नक्कीच बघायला मिळतील. एक सर्वसामान्य बाळासाहेबांच्या विचाराने भारलेला, एक सर्वसामान्य आदरणीय दिघे साहेबांच्या नेतृत्वाखाली तयार झालेला एक सर्वसामान्य मुलगा जो किसननगरमध्ये जन्माला येतो, मुळात त्या सगळ्याचा प्रवास ह्या पुस्तकामध्ये बांधायचा आम्ही प्रयत्न केला आहे. आणि एकूणच त्यांनी आयुष्यात जे जे काही संघर्ष केलेले आहेत, मग त्यांच्या शालेय जीवनामधले संघर्ष असतील, नोकरीसाठी म्हणून केलेले संघर्ष असतील, घरामधले पोट भरण्यासाठी म्हणून एक जबाबदार एक मोठा मुलगा म्हणून त्यांचे असणारे संघर्ष असतील, आणि हे करत करत आदरणीय दिघे साहेबांकडे आकर्षित झालेलं व्यक्तिमत्व. एक अतिशय महत्त्वाची गोष्ट मला तुम्हाला इथे सांगावीशी वाटते की त्यांना कधीही राजकारणामध्ये इंटरेस्ट नव्हता. म्हणजे ज्यावेळी आदरणीय दिघे साहेब गेल्यानंतर या ठाण्याची जबाबदारी कोणी घ्यावी हा प्रश्न ज्यावेळी आला, त्यावेळी त्यांनी स्वतः असं वैयक्तिक माझ्याकडे कबूल केलेलं होतं की ढवळ सर, मला राजकारणामध्ये इंटरेस्ट नाही, मला दिघे साहेबांचं काम पूर्ण घेऊन जायचं आहे, मला जिल्हाध्यक्षामध्ये इंटरेस्ट आहे. असा हा एक व्यक्तिमत्व त्या पुस्तकामध्ये आम्ही आणण्याचा प्रयत्न केला आहे. मला असं वाटतं सगळ्याच जर टॉपिक मी जर इथे एक्सपोज करत जर बसलो तर माझ्या पुस्तकाच्या विक्रीवरती त्याचा परिणाम होऊ शकतो आणि ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत ते पुस्तक जावं अशी माझी भावना आहे.